सात बॉल मध्ये दोन रन बाकी आहे आणि खूप टफ झाली मॅच.
येस.
येस, जिंकलो, येस जिंकलो, येस येस, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलो आपण. एकदम भारी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे पावणे बारा झालेले आहे, आता दुपारच होईल आणि चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल आहे आणि मनोजने आपली इंडियाची जर्सी घातलेली आहे. तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, मनोजने जर्सी घातलेली आहे. विराट कोहली तर फेवरेट आहे.
हे बघा, विराट कोहली लगेच आला त्याच्यासमोर.
<laughs> हो ना.
जस्ट आउट झाला आणि आज सकाळपासून फक्त मॅचच्या मूडमध्येच आहे.
हा हो, संडे तर मग तर काहीच नाही, मग फक्त मॅच बघायची.
संडे परत क्रिकेटची मॅच आणि वेदर पण चांगलं आहे मस्त. आजचा दिवस एकदम बेस्ट आहे.
हो ना.
बघू आता जिंकते, जिंकायलाच पाहिजे आपण.
अ, चार विकेट आता जस्ट अजून एक विकेट पडला, चार विकेट तर झाले, पण लवकर त्यांचे मेन तो अ, तो रचिन आउट झाला आणि विलियमसन आउट झाले ना, त्यामुळे मग बरं आहे, थोडासा स्कोर त्यांचा स्लो झाला, नाही तर अ, खूप सिक्स फोर सिक्स फोर चालू होते नाही का.
हो, चार विकेट रचिन रवींद्र. हम्म, हे चांगले खेळतात, आता बघूया.
हो ना.
अजून तर काही संपली नाही मॅच.
हो, जास्त त्यांची बॅटिंग आहे.
मस्त फक्त सोफ्यापासूनच मॅच बघणार मॅच.
हा, फक्त आरामात मस्त जेवण करायचं, होय की नाही?
आराम. आज काहीतरी स्पेशल पण बनवू आपण.
<laughs> हो, ठीक आहे. आता मनोजने सांगितलं स्पेशल काहीतरी बनवत असं, पण संडेला मी काहीतरी काही स्पेशल बनवतच असते. तर म्हटलं काय बनवायचं राईसमध्ये, चपातीमध्ये, ते तर बनवतच असते. तर मग मी विचार केला चला मॅच चालू आहे आणि आपले मस्त मट मराठमोळे पदार्थ झालेच पाहिजे. मग म्हटलं अ, भजी बनवूया आणि कांदा भजी तर परिबेलाला तर खूप आवडतात आणि म्हटलं तीन टाईपचे बनवूया. अ, पालक पण आहे, परत अ, त्यानंतर मग अ, बटाटा भजी आणि कांदा भजी. कांदा भजी तर त्या दोघींना खूप आवडते. तर मग तीन टाईप्सचे बस झालं ना? बस का अजून काय आहे डिमांड?
नाही, मिरच्या नाही, मिरच्या तळू शकतो आपण.
हां, तर त्यामुळे मिरची सुद्धा फ्राय करणार आहे. तर तीन टाईपचे भजी आणि मिरच्या. आणि मी बोलते माझ्या तोंडात पाणी आलं अक्षरशः. आणि अं, कधीतरी ठीक आहे मला असं वाटतं, आणि असं वेदर असलं आणि मॅच असली तर मग तर झालंच पाहिजे स्पेशल बेत.
तेच ना.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचे विकेट पडलेले आहेत चार आणि स्कोअर पण खूप जास्त नाही, त्यामुळे पॉझिटिव्ह वाटतंय खूप, म्हणून मग तो उत्साह आहे माझ्यामध्ये. आणि सकाळपासूनच इथले दहा वाजता तर मॅच स्टार्ट होते, तेव्हापासून मॅच बघत होते. साईड बाय साईड माझं आवरणं चालू होतं. आता मनोज कसे अं, सकाळी बघू शकता त्यांचं मॅच बघू शकता स्टार्टिंगपासूनच. माझं कसं मध्ये मध्ये मॅच पण बघणं, आवरणं पण चाललंय. आणि परिबेला गेलेले आहे कार्टून बघण्यासाठी वरच्या रूमला. त्यांना सांगितलं आम्ही मॅच बघतोय तर मग त्यांना बोर होतंय, तर त्यांना म्हटलं तुम्ही कार्टून बघा. तर मग त्या दोघींचं कार्टून बघणं चाललंय. आणि म्हटलं चला तयारीसुद्धा करते. अं, तीन प्रकारची भजी बनवायची तर मग थोडीफार तयारी करावंच लागणार. बटाटे वेगळे कट करायचे, कांदे, परत पालक स्वच्छ धुवून ठेवायची तीन चार पाण्याने. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि हा आजचा आमचा संडेचा जो दिवस आहे तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार. चला, सर्वात अगोदर मी काय करणार आहे, पालक स्वच्छ धुवून घेणार आहे तीन चार पाण्याने. कात्री कुठे गेली? किचनमध्ये मी कात्री ठेवते ना, आणि परिवार काही वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करतात ना, तर मग कात्री घेतात ते बघते मी थांबा.
इथे एंट्रन्स टेबलवरती.
त्या अगोदर मी पालक पाण्यात चार पाच पाण्याने वॉश करून घेते. त्यानंतर मग बटाटे सुद्धा एकदम पातळ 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 स्लायसेस करून मी पाण्यात, थंड पाण्यामध्ये मी त्याला ठेवते, जेणेकरून कसं काळे पडणार नाही ते बटाटे. आणि एका साईडला कांदा कट करून घेणार. यामध्ये मी कांदा भजी बनवणार आहे आणि पालकसाठी आणि बटाटा भजीसाठी एकच बॅटर इनफ आहे, म्हणून मला दोन प्रकारे बनवावं लागणार आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या भांड्यामध्ये. आणि पानं मी ना चेक करून घेते नीट. तर बटाटा भजी बनवायची आहे, तर त्यासाठी मी ही अगोदरच मशीन घेऊन ठेवली होती, मला जेव्हा वेफर्स वगैरे करायचे असेल म्हणून. तर आता याच्यामध्ये बघा एकदम झिरो साईज, मग एक दोन तीन अशा पद्धतीचे मग आपल्याला हे बटाट्याचे काप करता येतात. तर आता मी थोडी अशी जाड पण नाही आणि झिरो आणि एकच्या मध्ये ठेवलेलं आहे. आणि इतकं छान बटाटे एकदम स्लाइस होतात, तुम्हाला दाखवतो, एकदम मस्त मोठे मोठे आणि एकसारखे बटाट्याचे भजी होतात ते बघ, मस्त मोठे मोठे आणि अशी साईज एकदम परफेक्ट आहे बटाटा भजीसाठी, म्हणजे बटाटे अजिबात कच्चे राहत नाही. हे बघा एकदम मस्त आहे आणि एकदम सेफ आहे, इझिली होतात ते बघा, असं नाही का अर्धे स्लाइसेस होत आहे अर्धे होत नाहीये. मस्त. तर हे मी पाण्यात भिजून ठेवणार आणि हे असं असतं ना तर एकदम केअरफुली हे बघा हे पाण्यात ठेवते मी आता, पाण्यात ठेवते मी सगळे बटाटे, म्हणजे काय पडणार नाही. एक दोन पाण्याने वॉश करते, मग पाण्यात ठेवते. आता हे तीन कांदे घेतलेले आहे, आता हे कट करून घेते मी आणि तीन चार पाण्याने ते मी स्वच्छ धुवून घेणार. आणि ते आता ट्रायपॉड मी सेट करते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसलं पाहिजे. आणि जेव्हा पण आपण व्हिडिओ शूट करतो तर मग ट्रायपॉड आणि मग ते अँगल्स वगैरे ते खूप इम्पॉर्टंट असतात, किंवा एखादी रेसिपी दाखवत असेल मी तुम्हाला तर ती दिसली पाहिजे. तुम्ही बघितलं बटाटे पण पाण्यात भिजवून ठेवले, पा पालकची जी पानं आहे ती पण स्वच्छ धुवून ठेवली आहे. आता कांदा पण मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार.
आता कांदा भजीचं सगळं मिक्स करून घेते मी. रेग्युलर जे आपले मसाले असतात ते, हळद, धने पावडर,
एवढं टाकवायला लागतं.
हो थोडी लाल मिरची पावडर, मीठ आणि ओवा सुद्धा जाईल. इथे आहे ओवा. आणि अगोदरच कोथिंबीर ॲड केलेली आहे मी. आणि मीठ चवीनुसार. आणि कुरकुर कुरकुरीत भजी बनवण्यासाठी जास्त पाणी ॲड करायचं नाही कधीच कांदा भजीमध्ये, जेव्हा आपण हे सगळं बनवतो तेव्हा. हे असं मिक्स करून घ्यायचं अगोदर, कारण की कांद्याला भरपूर पाणी असतं, त्यामुळे भरपूर पाणी अगोदरच टाकायचं नाही. बॅटर नेहमी असं घट्ट ठेवायचं, तेव्हाच भजी एकदम कुरकुरीत होतात, नाहीतर मग असे एकदम नरम होतात. पाणी ॲड केलेलं नाही आहे आणि त्यामध्येच मी हे सगळं मिक्स करून घेतलं आणि असं घट्ट पाहिजे आपल्याला. पीठ तयार करून झालेलं आहे आणि ही मोठी जी प्लेट आहे त्यामध्येच मी आता भजी ठेवणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या टाईपचे ठेवायचे आहे. आणि एक राहिलेला आहे मिरच्या. कढईमध्ये सुद्धा मी तेल टाकलेलं आहे. हे बघा, बटाटा भजीसाठी आणि पालकसाठी. इथे कांदा भजी तयार आहे आणि इथे बघा स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे आणि पाण्यात ठेवल्यामुळे बघा एकदम काळा कलर आलेला नाही आणि असे मस्त असे काय म्हणतात असं कडक झालेले आहे थोडेसे. मी मिरच्या काढते, त्याच्यामध्ये थोडेसे ना बिया काढून घेते, म्हणजे जास्त आहे ना तिखट नको लागायला मिरच्या. आणि संध्याकाळी परत मला परिबेला घेऊन जायचं आहे गार्डनमध्ये. त्या दोघी मागे लागलेल्या आहेत, आम्हाला घेऊन जा म्हटलं ठीक आहे, पण आत्ता नाही घेऊन जाणार मी, संध्याकाळी घेऊन जाणार. आणि मॅच चालू आहे तर पॉसिबल नाही.
चांगलं खेळत आहे, म्हणजे स्लो झालं त्यांची बॅटिंग.
हम्म हो ना, ते दोन विकेट पाहिजे. हा विलियमसन नाही ना, नाही फिलिप्स आणि हा मिचेल आहे.
मिचेल
विलियमसन तर आउट झाला का? ठीक आहे.
<laughs> तरी इथे स्टडी करते.
हम्म टायमर लावलेला आहे का तिने?
हो,
तर टायमर लावून ॲक्च्युली तिला आम्ही ना सॉल्व्ह करायला लावतो क्वेश्चन मॅथमॅटिक्स मॅथ्स.
त्यांचे ते हे पण आहे ना, एक्झाम आहे काय, टेस्ट आहे.
हो, एक्झाम पण आहे, टेस्ट पण आहे. आणि तुम्ही जर टायमर लावून त्यांना क्वेश्चन सॉल्व्ह करायला लावले ना तर त्यांची स्पीड खूप वाढते. तर मग परीला तसं पाच मिनिटाचा टाइम देते मी, पाच मिनिटामध्ये तुला जेवढे सॉल्व्ह करता येईल तेवढे कर, म्हणजे तिला सांगते मी स्पीड वाढव, स्पीड वाढव असं.
त्या मिरच्या तिखट नाही ना जास्त.
नाही जास्त नाही, मीडियम आहे.
दादा, याची मी रील पण बनवलेली आहे आणि ती इन्स्टाला मी तशी अपलोड करणार. आणि तुम्ही अजूनपर्यंत मला इन्स्टाला फॉलो नसेल केलं तर तुम्ही फॉलो करू शकता. कोमल ठोसरे हा इंस्टाग्राम पेज आहे माझा. मस्त बटाटा भजी, पालक भजी आणि कांदा भजी दाखवण्यासाठी करून घेते अगोदर आणि मग करून घेते थोडं थोडं.
आउट. अरे काय
कॅच सोडली वाटतं का? हां, सोडली कॅच.
काय सुटला.
हो ना.
Nine times eighteen.
खेकडा भजी
Eighteen, seven, four, thirty-six, four, five, six, four,
अशी क्रिस्पी झाली ना भजी आहे बघा.
four, six,
आणि बघा हे पण, आणि पालक.
ten, twenty, thirty, forty, fifty.
या तिघांना दिलेला आहे मी अगोदर गरमागरम. आणि गरमागरम असं खाल्लं ना इतकं बरं वाटतं ना. कसे झाले
इतके भारी झाले.
खरंच ना, क्रिस्पी वगैरे एकदम. परी, how is it?
एक खाल्लं का असं वाटतं आता हा भारी, दुसरा खाल्ला का वाटतं हा भारी त्याच्यापेक्षा. तो मस्त क्रिस्पी झाला.
करा मस्त एन्जॉय.
कांद्याची भाजी खूप आवडते.
हा, मी सांगितलं त्यांना तुला खूप आवडतात कांदा भजी.
आणि असं नाही की मी खोटी तारीफ करतोय, तुम्ही स्वतः बघा की किती क्रिस्पी झालं ते.
हा,
मी कांद्याला मिस करत होते.
तू कांद्याला मिस. हम्म, आला आवाज. भजी खाऊन झाली, एक नंबर झाली होती. आणि आजचं जे टेम्परेचर आहे सिक्स्टीन डिग्रीज आहे आणि गरम होत आहे. आणि आम्ही आईस्क्रीम घेऊन आलो होतो.
मग ते बाहेर गरम होतो.
हा,
गाडी बाहेर मी काय करू का मम्मा?
मी करते, थांब तुम्हाला देते. आईस्क्रीम म्हटलं का कोण आहे असं त्यांना आवडत नाही, आहे की नाही?
ते तर आहेच.
यस. ओके, आता मी काय करू?
थांब ना बाबू, देते ना मी तो व्यवस्थित अगोदर. थांब थोडं. तू छोटा स्कूप हे घे बाबू, स्पून.
बे छोटं स्पून मला तुझा आहे.
चल.
मम्मी त्याला हाय
आमच्या समोरचा रस्ता बंद केलेला आहे, तुम्हाला दिसत असेल समोर पोलीस आहे आणि पोलीसची गाडी सुद्धा आहे. माहित नाही काय झालं. परी थांब. इथे पण पोलीस आहे, इथे पण काहीतरी आहे. तिथला समोरचा पण रस्ता बंद केला. चल बेला. हे बघ, इथला रस्ता पण बंद केलेला आहे, इथे पण पोलीस उभे आहेत. हा बाबू, हळूहळू करून रस्ता क्रॉस.
माझी बॅग घेतली.
मी आता निघाले परिबेलाला घेऊन पार्कमध्ये जायला आणि मला मॅच बघायची होती ॲक्च्युली, पण परिबेला एवढ्या मागे लागले ना माझ्या, मग आम्हाला म्हणतात म्हणजे मला म्हणतात का पार्कमध्येच घेऊन चला. आणि दुपारी जेवण जसं झालं ना, भजी खाऊन झाली आणि त्याच्यानंतरच अर्धा तासानंतर त्या दोघी मागे लागत होत्या. तर मी म्हटलं नंतर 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 घेऊन जाते. आणि आता चार वाजलेले आहे संध्याकाळचे आणि विचार केला एक तास त्यांना गार्डनमध्ये म्हणजे खेळवणार आणि त्यानंतर परत येणार, कारण की मला मॅच बघायची आहे आणि आज फायनलसुद्धा आहे चॅम्पियन्स ट्रॉफी. पण ठीक आहे, त्यांच्यासाठी पण वेळ काढलाच पाहिजे. पण मी वेळ काढते सुद्धा, किती पण काम जरी असलं तरी. पण आजचा दिवस पण इम्पॉर्टंट होता. पण म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि आम्ही सायकल घेऊन इथे थांबलेलो आहोत, बेला आहे इथे आणि ऊन लागेल म्हणून मग मी कॅब सुद्धा घेऊन आले आणि बॅग आणि बॅग हां
आणि हे आणि पोलीसमध्ये आणि आणि पोलीसमध्ये हँडकफ्स पण असतात आणि गन.
आणि पि पिशवी विसरलो आम्ही, त्याच्यामध्ये काय त्यांची खेळणी वगैरे होती. आणि परीला म्हटलं घे सोबत, तिथे विसरून गेले, आता आणायला गेलेली आहे. मी थांबली आहे इथे. चला आता एक तास थांबावं लागणार मला. मस्त आहे वातावरण.
आली दीदी.
ये आली बॅग घेऊन दे. चला चल मी घेते बाबू, हेवी.
तर मी पकडते, मला पकडायचं.
चला नाही नाही चल,
मग पोलीसला हाय बोललं.
पोलीसला हाय बोलायचं. मी जस्ट येऊन बसले आता आणि भजी इतकी छान झाली होती ना, तुम्हाला सांगायचंच राहून गेलं होतं. आणि परिबेलाने पोटभर खाल्लं, स्पेशली त्यांना कांदा भजीच खूप आवडली आणि तेच खात होते ते. आणि बघा या पिशवीमध्ये एवढं सामान आणलेलं आहे, तुम्हाला दाखवाय बघा या पिशवीमध्ये सगळी खेळणी आणलेली आहेत त्यांनी. वॉटर बॉटल सगळं आहे, टिश्यू पेपर सगळं. स्लाइड खेळते आणि मस्त ऊन होतं ना. आले मी जसे आले तसं ढगाळ आलं वातावरण. बेलाची स्कूलची फ्रेंड इथे भेटली पार्कमध्ये, तिच्यासोबत खेळणं चाललंय बघा. फायनली आता मॅच संपली आणि आता लागते कामाला, कारण की मॅच चालू होती तर सकाळपासून काहीच करावं असं वाटत नव्हतं, तरी पण मग ते काम तर करावंच लागतं. आणि परिबेलाला घेऊन गेलो ते गार्डनमध्ये, तुम्ही बघितलं. तिथून आल्यानंतर मग शेवटचे पंचवीस तीन पंचवीस ते तीस रन राहिले होते जिंकण्यासाठी. मग इतकी इंटरेस्टिंग झाली मॅच आणि इतकं भारी वाटलं ॲक्च्युली. आणि सगळे ना सेलिब्रेशन करत आहे आता. म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते, पावणे सात झालेले आहे आणि परत उद्यापासून रुटीन सुरू सकाळचं, परिबेलाची स्कूल, माझं आवरणं ते, तर मग उद्याची पण अर्धी तयारी करून ठेवावी लागते. आणि आता मी मस्त मटार भात बनवणार आहे, मटर पुलाव. आणि जसं मी चना पुलाव बनवते तसं मटार पुलाव बनवते. आणि भरपूर मटार आणला होता, फ्रेश होता, तर म्हटलं तेच बनवलेलं ठीक राहील. आणि सकाळी तर मग ऑइली खाल्लं होतं, तुम्ही बघितलं. मग आता फक्त सिम्पल राईसमध्येच मग म्हटलं मटार पुलाव बनवूया. आणि ऑलरेडी मी बनवायला सुरुवात केलेली आहे आणि पटकन अजून किचनचं पण आवरायचं बाकी आहे, सगळं आवरते. आणि जेवण करायला बसते, कारण की भूक लागलेली आहे सर्वांना. आणि नंतर कसं बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते. जेवण झालं आणि लगेचच आवरलं आणि बसले आहे. तर विचार केला चला व्हिडिओला एंड करते. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आणि घरातच होतो, काही खूप काही बाहेर गेलो नाही आम्ही. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.